असा कोणता क्षण आहे की त्यांनी तुम्हाला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर आहे पण अक्कलकोटचे स्वामी नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आपल्या जीवनात खूप मोठा अडथळा आला की समजावं की आपण विजयाच्या जवळ आलो आहे. स्वामी भक्तांनो, सगळीच नाती साथ देतील आणि सोबत राहतील असं नाही, पण स्वामीसोबत जोडलेलं नातं शेवटपर्यंत सोबत राहतं. सहमत असाल तर आपले हे चॅनल सबस्क्राईब करून स्वामी आई टाईप करा, लगेच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, चार वाईट दिवस आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसामध्येच तुमचे चांगले दिवस लपलेले असतात. गरिबीच्या या तणावामुळे तुमचं हृदय कधीही जखमी होऊ देऊ नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे जीवन एक चमत्कारिक बदल घेऊन येईल. स्वामी म्हणतात, नात्याला महत्त्व द्यायचं असेल तर तो वेळेला द्या. नंतर वाढलेल्या झाडाला पाणी देऊन ते नंतर हिरवे होईल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. स्वामी म्हणतात, बाळा, घडलेल्या वाईट गोष्टीचा सारखं सारखं मागे वळून पश्चाताप करू नका. भूतकाळ हा धडा आहे आणि भविष्य तुमच्या गोष्टीचं पुस्तक. मग त्यातून शिका आणि पुढे चालत राहा. ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे सर्वात मोठे धडे शिकवतात. स्वामी म्हणतात, बाळा, 7 वेळा पडा, 8वे वेळा उभे राहा. प्रत्येक पडझडीत आणि प्रत्येक उभारीत मी सदैव तुमच्यासोबत आहे. तू चिंता नको करूस, मी आहे. विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असेल स्वामी माऊलीवर तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहील. स्वामी म्हणतात, इथंच कमवायचं आहे आणि इथंच ठेवायचं आहे, त्यामुळे कोणाची मनं दुखवू नका, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं. माणसाने कसं राजहंसासारखे असावे, आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाहीतर तिथल्या तिथं सोडून द्यावं. स्वामी भक्तांनो, स्वामी तुम्हाला सांगत आहेत की माझ्या मार्गावर पाय ठेवून तर बघ, तुझे प्रगतीचे मार्ग मोकळे केले नाही तर सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, तुझ्यासाठी कुबेराचे दरवाजे उघडले नाही तर सांग. स्वामी म्हणतात, माझे नामस्मरण करून तर बघ, तुझे संकट दूर केले नाही तर सांग. माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर मग बोल. स्वामी म्हणतात, जो माझा हात पकडतो त्याला कोणाचे पाय पकडण्याची गरज पडत नाही. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई नक्कीच टाईप करा.
नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम जोडून घेतलं की बाहेरच्यांचा त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होत नाही. स्वामी आपल्याला सर्व दुःखांपासून, सर्व संकटांपासून आणि सर्व वाईट लोकांपासून सदैव आपले रक्षण करतात. लक्षात ठेवा, रस्ता खराब आहे, तुम्हाला रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, गती कमी करू नका, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. स्वामी म्हणतात, बाळा, आकाशात उडायचं असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. जेथे प्रयत्न असतात तेथेच परमेश्वराची साथ आहे. उशीर झाला म्हणजेच तुम्ही हरलात असा त्याचा अर्थ होत नाही. असेही असू शकतं की तुम्ही मोठी लढाई जिंकण्याच्या तयारीत असाल. स्वामी समर्थांचे असेच मोटिवेशन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर स्वामी भक्तांनो, भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.